सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक-वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. ह्या चॅनलच्या आठवणी ह्या उपक्रमातली आजची कथा आहे बालभारतीच्या एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे त्र्याऐंशी दरम्यानच्या इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातली. ह्या कथेचं खरं तर युद्धकथेचं नाव आहे Paramveer Abdul Hamid आणि अब्दुल हमीदच्या महापराक्रमाचं वर्णन केलं आहे प्राध्यापक ग प्र प्रधान यांनी. तर सादर आहे युद्धकथा Paramveer Abdul Hamid. भारतात आजवर मी खूप प्रवास केला होता, पण रणभूमी पाहण्याची मात्र हीच पहिली वेळ होती. भारत पाक युद्धाच्या वार्ता मी रेडिओवरून ऐकल्या होत्या, वर्तमानपत्रातून वर्णनं वाचली होती, पण प्रत्यक्ष रणकंदन जिथे झालं तेथे हिंडताना पूर्वी जे मी ऐकलं होतं आणि जे वाचलं त्यापेक्षा कितीतरी मोठं घडलं होतं याची कल्पना थोड्या वेळातच आली. पंजाबच्या सरहद्दीवरील खेमकरण भागात भारतीय सैन्यातील एक अधिकारी मेजर पुरी यांच्याबरोबर मी फिरत होतो. सुमारे चाळीस फुटांचा रस्ता आणि दोन्ही बाजूंना शेतं किंवा खेडेगावची घरं असा हा मुलूख होता. रणगाड्यांमुळं रस्ता जागोजागी उखडला होता. वाटेतले दोन पूल उद्ध्वस्त झाले होते. काही ठिकाणी तोफांचे गोळे उडून घरं साफ पडली होती. हे सर्व दाखवून मेजर पुरी मला म्हणाले, ह्या भागात गोळामारी चालली असताना चारी दिशांना आग लागल्यासारखं वाटत होतं. स्फोटांच्या आवाजानं कांठळ्या बसत होत्या, विमानं घरघरत होती आणि यामुळं देहभान हरपून आपले सैनिक लढत होते. जो पडला त्याच्यासाठी कोणी थांबत नव्हता, मरणालाही कोणी भीत नव्हता. शत्रूवर मुसंडी मारून पुढं जायचं या निर्धारानं भारतीय सैनिक पुढं घुसले होते. आणि आता आमच्या जीपच्या भोवताली जिकडं पाहावं तिकडं मोडलेले रणगाडे दिसत होते. आमची जीप एका राहुटीजवळ थांबली. एका लष्करी अधिकाऱ्यानं हसतमुखानं आमचं स्वागत केलं. मेजर पुरी मला म्हणाले, आता त्यांच्याच तोंडून ऐका तुम्ही इथल्या युद्धाची कहाणी. तो उंचापुरा शीख अधिकारी मला सांगू लागला, पाकिस्तानला अमेरिकेनं पॅटर्न रणगाडे पुरवले होते. हे रणगाडे अजिंक्य आहेत असं पाकिस्तानला वाटत होतं. ही प्रचंड धुडं पाहून आमच्याही छातीत प्रथम धडकी भरली. पण अब्दुल हमीद सारखे वीर आपल्याकडे होते. आम्ही धुवा उडवला त्या रणगाड्यांचा आणि पाकिस्तानी सेनेचा. अब्दुल हमीद म्हणजे परमवीर चक्र मिळालेलाच ना? मी विचारलं. हो तोच, मेजर पुरी म्हणाले. तो शीख अधिकारी पुढे सांगू लागला, माझ्याच तुकडीत होता अब्दुल हमीद, उत्तर प्रदेशातला राहणारा. शाळेत असल्यापासून मोठा धाडसी होता. सैन्यात जायचं ही त्याची महत्वाकांक्षा होती आणि जेव्हा त्याला सैन्यात प्रवेश मिळाला तेव्हा तो मित्रांना म्हणाला, आता मला खरा पराक्रम करायला मिळेल.
उगाच बकवा करू नकोस, अद्याप लढाई पाहिलीही नाहीस, एक मित्र थट्टेनं म्हणाला. हमीद गप्प बसला, पण त्याचे हात मात्र शिवशिवत होते. आमच्या तुकडीत तो सर्वांना प्यार होता. तो मोठा खेळाडू आणि दिलदार वृत्तीचा होता. ज्यावेळी आम्हाला आगेकूच करण्याचा हुकूम मिळाला तेव्हा हमीदचा उत्साह शिगेला पोहोचला. आमच्यातल्या काही जणांना प्रथम वाटलं, अब्दुल हमीद कसा काय लढेल, पण हमीदच्या डोळ्यात पाहिल्यावर ही शंका विरून गेली. त्याचा साधा सरळ स्वभाव त्याच्या भाबड्या डोळ्यात दिसत असे. मायभूमीवरून शत्रूला पिटाळून लावायचं एवढंच स्वप्न त्याला दिसत होतं. त्यात तो अगदी बेहोश होता. जरा थांबून त्या शीख अधिकाऱ्यानं एका जागेकडे बोट दाखवलं आणि म्हणाला, त्याच जागेवर अब्दुल हमीद आपल्या तुकडीला घेऊन सज्ज होता आणि सुसाट वेगानं पाकिस्तानचे प्रचंड पॅटन रणगाडे आले. आपली पहिली प्रतिकाराची फळी त्यांनी मोडून काढली आणि ते पुढं घुसणार तोच अब्दुल हमीद जोशात आपल्या सैनिकांना हुकूम देत होता, आगे बढो, सिर नीचे, फायर. पण तो नुसता हुकूमच देत नव्हता. दुर्बिणीनं त्या यमदूतांना तो न्याहाळत होता आणि एक रणगाडा समोर येत असताना अब्दुल हमीदनं नेमका हँड ग्रेनेड त्यावर फेकला. त्या हँड ग्रेनेडमुळं त्या टँकला एकदम आगच लागली. हमीद पुढं सरकला आणि दुसऱ्या पॅटर्न रणगाड्यावर त्यानं जवळचा दुसरा हँड ग्रेनेड टाकला. खरखट असा आवाज करून ते धूळ बंद पडलं आणि लगेच भारतीय जवान त्यातील सैनिकांवर तुटून पडले. अब्दुल हमीदच्या पराक्रमामुळं आपल्या सैनिकांना विलक्षण स्फुरण चढलं आणि ते शत्रूवर मारा करू लागले. एक पाकिस्तानी अधिकारी ओरडत होता, सैतान, सैतान. होय, अब्दुल हमीद त्याला सैतानासारखा वाटत होता. आमचा हमीद आता दमला होता, पण थांबायला उसंत होती कुठं? चारी बाजूंना पाकिस्तानी रणगाडे आग ओकत होते. हमीदनं उजव्या बाजूच्या रणगाड्यावर तिसरा हँड ग्रेनेड टाकला आणि आकाश भेदून जाईल असा स्फोट झाला. त्या रणगाड्यावरील पाकिस्तानी सैनिक ठार झाले. भारत माता की जय! आपले सैनिक रणगर्जना करत होते आणि इतक्या दोन गोळ्या सुई सुई करत हमीदच्या अंगात घुसल्या. तिसरी गोळी नेमकी छातीत घुसली आणि अब्दुल हमीद जमिनीवर कोसळला. तो शीख अधिकारी गंभीर झाला होता. क्षणभर त्यानं खालचा ओठ आवळून धरला आणि तो म्हणाला, अब्दुल हमीद अमर झाला. मरणानंतर त्याला परमवीर चक्र देण्यात आलं. भारत मातेचा खरा सुपुत्र. अब्दुल हमीदला विसावा देणाऱ्या त्या रणभूमीकडं मी भक्तिभावानं पाहिलं आणि माझं मस्तक आदरानं त्या वीरापुढे लवलं.